नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलोय कर्क राशी एप्रिल महिना कसा असेल. मित्रांनो, आव्हान आणि समस्यांनी भरलेला हा महिना आहे. अडचणी आहेत, त्यासाठी रस्ता शोधा. समस्यांमधून बाहेर येण्याचा प्रयत्न करायचा आहे तुम्हाला, अडचणींवर मात करायची आहे आणि हे सगळं तुम्ही करणार आहात. अडचणीमुळे कुठेतरी सुरुवातीला मानसिक त्रास तुम्हाला जाणवू शकतो. आर्थिक खर्च जास्त आहे, त्यामुळे कुठेतरी मानसिक चिंता तुम्हाला, आर्थिक चिंता तुम्हाला सतावू शकते. शारीरिक समस्या आहेत. कार्यक्षेत्रामध्ये <clears throat> थोड्याशा चिंता किंवा समस्या घेऊन आलेला हा महिना आहे. परंतु इतर ग्रहांच्या आणि जे मुख्य ग्रह आहेत त्यांची साथ तुम्हाला असल्यामुळे लवकरच बाहेर पडणार आहात. विदेश यात्रा तुमची सफल होऊ शकते, त्यामुळे खर्च होऊ शकतो. दहा एप्रिल नंतर चांगले परिणाम घेऊन आलेला महिना आहे. जे महत्त्वपूर्ण निर्णय असतील ते महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही ह्या महिन्यात शक्यतो पुढे ढकलले तर फार चांगलं होईल. प्रतिकूल परिस्थितीतून यश आहे, त्यामुळे स्ट्रगल हे सोडू नका. वैवाहिक ताणतणाव आहेत, आर्थिक वाढसुद्धा आहे, परंतु त्याचबरोबर कुठेतरी चिंता आहेत. जोडीदार तुमचा आजारी होऊ शकतो, त्या जोडीदाराच्या हॉस्पिटलायझेशनवर पण खर्च होऊ शकतो. जोडीदाराबरोबर संबंध कुठेतरी तुमचे <clears throat> बिघडू शकतात. परिवारातील सुख हे चांगलं आहे. कार्यक्षेत्राच्या बाबतीत जर पर्टिक्युलर विचार केला तर सुरुवातीला अडचण ही मगाशीच मी सांगितलेलं आहे, परंतु महिना चांगला आहे कारण गुरुची साथ तुम्हाला लाभणार आहे. स्पष्ट बोलण्याकडे तुमचा कल आणि इमानदार राहण्याकडे कल तुमचा असणार आहे. कर्तव्यनिष्ठ राहण्याचा प्रयत्न तुम्ही या महिन्यात करणार आहात, त्यामुळे कुठेतरी कितीही विपरीत जरी असलं तरी सुद्धा तुम्ही कार्यक्षेत्रामध्ये यशस्वी होणार आहात. मागील अनुभवातून तुम्ही बरंचसं काही शिकणार आहात आणि त्याचा फरक तुम्हाला या महिन्यात जाणवणार आहे. खूप मेहनत कराल आणि बुद्धीच्या जोरावर तुम्ही हा महिना व्यवस्थितशीर घेऊन जाणार आहात. स्वतःला सिद्ध करणार आहात. खूप चांगले काम करून प्रूव्ह ज्याला म्हणतो आपण, सिद्ध करणे, आणि त्यामुळे काय होणार आहे की कितीही जरी समस्या असली तरी तुमची जी कॉन्फिडन्स लेवल आहे किंवा आत्मविश्वासाची जी पातळी आहे ती पूर्णपणे स्ट्रॉंग असणार आहे. त्यामुळे त्या हिशोबाने तुम्ही काम करायचं आहे. व्यापारी वर्गासाठी हा मध्यम महिना आहे. समस्या येऊ शकतात. गुंतवणूक करताना पूर्णपणे तुम्ही लक्ष द्यायचे. गाफील राहून गुंतवणूक करू नका, अन्यथा त्रास होऊ शकतो.
सॉरी, थोड्याशा अडचणी आहेत व्यापारी वर्गामध्ये, परंतु हळूहळू यश आहे, कारण तुमचं जी मेहनत आणि तुमचा आत्मविश्वास हा तुम्हाला यश देऊन जाणार आहे आणि व्यापारामध्ये त्यामुळे कुठेतरी तुम्ही जे ध्येय ठेवलेले असेल ते ध्येय तुम्हाला पूर्ण होताना दिसणार आहे. आर्थिक बाजू जर बघितले तर उतार चढाव आहेत. मेहनतीनंतर पूर्णपणे यश आर्थिक बाबतीत तुम्हाला हा महिना देतोय. गुंतवणूक करताना फक्त सावधान राहायचं किंवा एखादी मोठी इन्व्हेस्टमेंट असेल तर ती शक्यतो पुढच्या महिन्यात केली तर बेस्ट. जबाबदारी जी तुम्ही स्वीकारणार आहात, कार्यक्षेत्र असेल, व्यापार असेल किंवा गुंतवणूक असेल, ती स्वीकारताना पूर्णपणे शांत डोक्याने विचार करायचा आहे. आता पाहूया आरोग्याच्या बाबतीमध्ये. आरोग्याच्या बाबतीमध्ये सुद्धा थोडासा कमजोर असा महिना आहे. शनी आणि मंगळ अष्टम स्थानी असल्यामुळे कुठेतरी एखादा जखम किंवा एखादा छोटा मोठा अपघात होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे वाहन हे अतिशय व्यवस्थितशीर चालवायचं आहे. एखादं तुमचं छोटंसं ऑपरेशन वगैरे पण होऊ शकतं. आजारी असाल तर रिकव्हरी थोडीशी स्लो होऊ शकते. शरीरात तुमच्या एखादी गाठ, सिस्ट ज्याला बोलतो आपण, ती होऊ शकते. ब्लड प्रेशर तुमचं वाढू शकतं. त्या जेवण हे वेळेवर घेऊन पूर्णपणे झोप आणि ही पूर्ण करून हा महिना काढायचा आहे, अन्यथा शारीरिक व्याधी हा घेऊन आलेला आहे. वैवाहिक जीवन सुरुवातीला थोडंसं कमजोर असेल, परंतु प्रेम जीवना नंतर ते व्यवस्थित असणार आहे. प्रेम जीवनामध्ये अडचणी येतील. जोडीदाराचा तुमच्या व्यवहार कुठेतरी तुमच्या प्रती तीव्र होताना दिसणार आहे. त्यांच्या वागण्यात तुम्हाला फरक दिसणार आहे. कदाचित तुमचा जोडीदार या महिन्यामध्ये आजारी पडू शकतो, त्यांना अपघात होऊ शकतो, त्यांची काळजी घ्यायची आहे. जोडीदाराच्या स्वास्थ्य समस्या तुम्हाला आर्थिक चिंतेत सुद्धा टाकणार आहेत. उत्तरार्ध चांगला आहे. परिवारामध्ये अनुकूल असा महिना आहे. आईची तब्येत जर आजारी असतील तर सुधारू शकते. मनातील इच्छा तुमच्या पूर्ण होणार आहेत, परिवाराच्या संबंधित ज्या काही असतील त्या. भाऊ बहिणींची कदाचित वाद होऊ शकतो. वाणीवर पूर्णपणे नियंत्रण ठेवायचं आहे. परिवारातील सामंजस्य कुठेतरी डिस्टर्ब होताना दिसणार आहे. आपसात वाद होऊ शकतात, तर डोकं शांत ठेवायचं आहे की जेणेकरून तुम्हाला परिवाराशी मिळतं जुळतं घेता येईल. आता बघूया मित्रांनो, उपाय काय आहेत ते. लहान मुलांना तुम्ही चणे आणि गूळ हे जर दिलं गुरुवारी तर अतिशय चांगलं आहे. हनुमान चालीसा पठण करा. गाईला चण्याची डाळ देण्याचा प्रयत्न करा, खाऊ घाला. पिंपळ वृक्षाला जर गुरुवारी स्पर्श न करता जल अर्पण करा. हे झाले वैदिक उपाय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.